नमस्कार मंडळी, आज आपण झटपट तयार होणारा गाजराचा हलवा कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी चवीला अप्रतिम असा हा हलवा तयार झालेला आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने बनवला ना तर नेहमी याच पद्धतीने बनवताल. रेसिपी सुरू करण्याआधी एक निवेदन आहे सर्वांना, चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. गाजराचा हलवा करण्यासाठी 1 किलो मी असे हलव्याचे गाजर घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे 2 वेळेस पाण्याने आणि आपल्याला साल काढून घ्यायचे आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर सर्व गाजरांचे मी येथे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले. आता कुकरमध्ये हे तुकडे आपण घालून घेतले आणि त्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर दूध येथे साईसकटच मी घालत आहे. तर येथे जवळपास मी अर्धा लिटर दूध घालत आहे. हवं तर तुम्ही थोडा पाण्याचाही वापर करू शकता, पण अशा पद्धतीने हलवा केला ना तर एकदम एक नंबरच होणार आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर येथे पाहू शकता झाकण काढून घेतलं, गाजराच्या फोडी अतिशय मऊसूत अशा आपल्या शिजलेल्या आहेत. चला तर हलवा बनवायची तयारी करूया. एका कढईमध्ये ह्या सर्व गाजराच्या फोडी काढून घेतल्या आणि आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण गाजर मॅश करून घेणार आहोत. सर्व गाजर आपलं मॅश करून झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवून देऊया. गॅस सुरू करून घेतला आणि बारीक गॅसवर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता 2 चमचे तूप घालून आपण चांगला हा हलवा परतून घेणार आहोत. तुपामुळे चव खूप छान येते आणि दुधामध्ये आपण शिजवलेला आहे त्यामुळे चवीला हा हलवा अप्रतिम असा होणार आहे. आता यामध्ये आपल्याला साखरेच्या ऐवजी गूळ घालायचा आहे. एकदा तुम्ही गुळातला हलवा नक्की करून पहा. तर येथे जवळपास मी 1.5 वाटी गूळ घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त याचं प्रमाण करू शकता. तुम्हाला हवं असेल तर 2 वाट्या गूळ पण घालू शकता, पण एवढ्या प्रमाणामध्ये पण खूपच स्वादिष्ट असा हलवा तयार झालेला आहे. आता हिवाळा चालू आहे त्यामुळे आपण येथे विलायची पूड न घालता सुंठ पावडर घालणार आहोत. तर अर्धा चमचा सुंठ पावडर घालून घेतली. गुळाच्या पदार्थांमध्ये सुंठेचा वापर जर केला ना तर तो पदार्थ चवीला खूपच छान लागतो. त्यासोबत आपण जायफळ पण घालणार आहोत. जायफळ आपण येथे किसून घालणार आहोत. तुमच्याकडे पूड असेल तर पूड पण तुम्ही यामध्ये घालू शकता, पण अशा पद्धतीने किसून जर घातलं ना तर त्याचा फ्लेवर चांगला उतरतो. तर येथे आपण जायफळ पण किसून घातलेला आहे. दोन्हीही आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि हा हलवा आता चांगल्या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं, पण काही हरकत नाही. थोड्या वेळातच हे मिश्रण आटलं की अगदी घट्टसर आपलं हे मिश्रण तयार होतं. आता यामध्ये आपण थोडीशी किसमिस पण घालून घेणार आहोत. किसमिस मी येथे स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर घातलेली आहे, कारण त्यावरती काही घाण असेल तर ती निघून जाते. ड्रायफ्रूट्स पण आपण येथे कट करून घालून घेतले. मी येथे फक्त बदामाचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर काजू पिस्ता पण यामध्ये वापरू शकता. काजूचे अर्धे अर्धे तुकडे करून पण यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. खूपच छान लागतात तसेही. आता थोड्या वेळातच हे मिश्रण घट्ट होतं, पण लवकर घट्ट होण्यासाठी आपण येथे 4 चमचे खवा घालून घेणार आहोत. खवा जर तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर तुम्ही येथे मिल्क पावडरचा वापर करू शकता. हवं तर यामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर जरी घातली ना तर चव खूप छान लागते आणि पटकन हा हलवा घट्ट होतो. तर येथे खवा घालून घ्यायचा आहे आणि 5 ते 10 मिनटं आपल्याला बारीक गॅसवर पुन्हा एकदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. थोड्या वेळातच हे मिश्रण चांगलं घट्ट होऊ लागतं. खव्याच्या काही गुठळ्या असतील तर त्या सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट असा हा हलवा तयार होतो. गाजर किसाचीही गरज नाही आणि खवा घातल्यामुळे चवीला खूप छान होतो. सर्वात शेवटी आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तुपामुळे शायनिंग खूप छान येतं आणि दिसायलाही हलवा अगदी छान दिसतो. आता दूध घालायची पण यामध्ये गरज नाही. झटकेपट आपला हा हलवा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेतला, पाहू शकता येथे. आता आपण हलवा सर्व करूया. तर या पद्धतीने तुम्ही पण एकदा हलवा नक्की करून पहा, चवीला खूपच छान होतो आणि वेळेची पण बचत होईल. मग आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.